ज्या बीड जिल्ह्याबद्दल, ज्या अहिल्यादेवीनगर परिसराबद्दल आणि ज्या मराठवाड्यातील राहिलेल्या उर्वरित भागाबद्दल ज्या 7, 8, 9 ज्या तारखा दिल्या आहेत त्याची सुरुवात उद्या 7 जुलैपासून सकाळच्या पहाटेपासून किंवा काही ठिकाणी मध्यरात्रीपासून सुद्धा आजपासून सुरुवात होते आहे. तर आज किंवा उद्या जे काही भागांना रात्री पाऊस पडणार आहे किंवा उद्या दिवसभर कुठे कुठे पाऊस असणार आहे या भागातला हा अंदाज पाहूयात. सर्वांना एक विनंती असेल, हा जो काही लाईव्ह आहे आपल्या प्रोफाईलकडे शेअर करायचा आहे, इतरही ग्रुपमध्ये तो शेअर करायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना ही माहिती अगोदर मिळून जाईल. आणि विशेषतः कोणी नवीन असेल तर फॉलो करून ठेवा, कारण की एकदा अंदाज आपल्यापर्यंत पोहोचला तर पुन्हा हा लाईव्ह तुमच्याकडे येईल याची गॅरंटी नसते. तर बघा, नाशिक जिल्हा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागातल्या काही उत्तरेकडील भागांना खूप चांगल्या पद्धतीनं पाऊस झालेला आहे. उद्या वैजापूर, कन्नड, सिल्लोड, पैठण, त्यानंतर नेवासा पट्टा, जी काही अंबडकडची जी साईड आहे ती आजच्यापेक्षा दुप्पट ते चारपट चांगल्या पद्धतीने घेण्याचा अंदाज आहे. जालन्यातील घनसावंगी, रांजणी, मंठा, त्याचबरोबर लोणार वगैरे भागांमध्ये विदर्भातल्या सर्व तालुक्यांमध्ये चांगली मुसळधार तर काही ठिकाणी पेंडुकणी पावसाची हजेरी तिने आज लावलेली आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, जसे की आपण नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचा जे समावेश सांगतो आहे, हिंगोलीसह इथेही खूप चांगला पाऊस झालेला आहे. पण आता एक्झॅक्टली वेळ आली आहे ज्या भागांमध्ये निव्वळ थोडाच पाऊस पडतोय किंवा कमी पाऊस पडतो अशा भागांची माहिती डिटेल्स देण्यासाठी. अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये सर्वदूर हा पाऊस आपण सांगितलेला नाहीये, पण या भागामध्ये सर्वदूर सारखा पाऊस होऊ शकतो, कारण की बंगालच्या उपसागरापैकी जे MP मध्ये गेलेलं जे काही लो प्रेशर आहे ते उत्तरेकडनं दक्षिणेकडे ढगांचं आगमन करण्यासाठी पोषक ठरत आहे. पण वाऱ्याची जी काही कमजोरी होणार आहे उद्यापासून 7 जुलैपासून, तर मराठवाड्यातल्या संपूर्णतः संपूर्ण जिल्ह्याला, ज्यामध्ये बीडचा समावेश आहे, परभणीचा आहे, हिंगोलीचा सर्व भागांचा समावेश आहे, लातूर जिल्ह्यातही खूप बऱ्याच ठिकाणी रिमझिमपासून ते चांदणभरीपर्यंत, काही ठिकाणी समाधानकारक पावसापर्यंत ही त्याची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यानंतर इकडे धाराशिव पट्ट्यापर्यंतही तिची मजल असणार आहे. पण तुम्हाला मी पहिलेही सांगतोय की 7, 8 आणि 9 जुलै या 3 तारखा यांना 100% भागव्याप्तीसाठी लागू शकतात. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं, घाटमाथा जो परिसर आहे, सातारा, कोल्हापूरचा काही भाग, इकडे नाशिकचे बरेचसे घाटमाथे परिसर जे आहेत, मुंबई, ठाणे, पालघरचे जे काही परिसर आहेत, या भागांना पावसाने खूपच परेशान केलेलं आहे. म्हणजे मागच्या 8-8 दिवसापासून तिथे उघडलेलं नाही आणि यांच्याच जिल्ह्यामध्ये काही तालुके असे आहेत की त्यांना बिलकुल पाऊस नाही. तर हे तालुके जे सातत्याने घेतलेले आहेत हे अजूनही 5 दिवस यांना पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे परेशानी होणार आहे. पण जे काही सोडलेले होते या भागांना इथे जवळपास बंगालच्या उपसागरातून जी काही MP मार्गे लेअर आपल्याकडे येते, त्यामुळे ह्या ज्या सोडलेल्या भागांना समाधानकारक ते अति चांगला पाऊस होण्याचे चान्सेस याच कालखंडामध्ये आहेत. त्यामुळे अहिल्या नगरकरांचा धाराशिवकरांचा, सोलापूरकरांचा 100% व्याप्ती नसला तरी समाधानकारक आणि बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होत असल्यामुळे यांचं जे काही चिंताचं वातावरण आहे ह्या 2 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल असा अंदाज तुम्हाला व्यक्त करतोय. आता राहिली गोष्ट वाऱ्याची. ही वाऱ्याची जी तीव्रता आहे हा आपल्या भागातला खऱ्यात सगळ्यात मोठा मेन अडथळा आहे. पण ह्या 3 दिवसापासून आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, जे काही पाण्याचा थेंब मायक्रो थेंब होता, बारीक बुरबुर होती, कपडे ओले पण नाही व्हायचे सारखा पाऊस पडल्यानंतर, त्यामध्ये थोडा जाडसरपणा जो आहे तो ऍक्टिव्ह झालेला आहे. ऍक्च्युअली जर सांगायचं म्हणलं तर 80 मायक्रॉनची जी काही बाष्पकणांची जाडी आहे ती आतापासून लागू होते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी हा पाऊस 5 मिनिटं जरी पडला तरी पेनवणी व्हासारखा होणार आहे. तर ही सगळी कंडिशन विदर्भातल्या टोटली जिल्ह्यांची आहे, सर्व तालुक्यांची आहे. त्यानंतर त्याच्या पाठोमाग मराठवाड्यातलेही सर्व भागांचे आहे, लातूर बीडसह सुद्धा आहे. पण 91% व्याप्ती आहे, त्यामुळे 100% व्याप्ती व्हायला 3 दिवसाचा कालावधी ऑलरेडी लागू शकतो. आणि काही ठिकाणी जालन्यासारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी, बुलढाणा पासून खालच्या विदर्भातल्या सगळ्या भागांच्या जे काही आपण त्यांना वाशिम वगैरे शेवगा पट्टा आपण म्हणतोय, या सगळ्या भागांचा जो काही दिलासा आहे यांना तो मिळू शकतो आहे. खानदेशचे सगळे भाग, सगळे तालुके उद्यापासून आणखीन जोर वाढतो आहे. जे काही होरपाळा परिसर असेल वगैरे भागांना त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीची कंडिशन ही पाहायला मिळू शकते. त्यामुळे एकंदरीत जे काही चित्र आहे, दुष्काळजन्य जी काही परिस्थिती महाराष्ट्राला उद्भवली होती त्यामधून ह्या 3 दिवसामध्ये आपल्या सगळ्या भागांचा जे काही चिंता आहे ती ह्या 3 दिवसामध्ये मिटू शकते. गरमीचे लेवल काल आपण पाहिले 5 जुलैला चांगल्या पद्धतीनं वाढल्यामुळे बऱ्यापैकी ह्या वाऱ्यामध्ये तुम्हाला ती काही ठिकाणी जाणून नसेल आली, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी ती जाणून आली होती. त्यामुळे धारा उतरण्याचं जे काही प्रमाण आहे, सटका कसाही ढग आला तो उतरल्याशिवाय राहत नाही, अशी कंडिशन आज मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पाहायला मिळाली आहे. तर आता निव्वळ तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या आपण कमेंट बघूयात आणि आपल्या जे काही अंदाज आहे तो जो काही सांगितला आहे त्याच्या मागची पार्श्वभूमी जी काही सांगितली आहे हे आपण यानंतर कमेंट बघूया. उदगीर, बिदर ह्या भागामध्ये, जालन्यातल्या राहिलेल्या भागांवर सुद्धा कमेंट तुमची वाचतो आहे. तर उद्यापासून पावसाला स्टार्ट होते, सकाळच्या पारी किंवा दुपारनंतर आगमन होऊन जाईल. गंगापूर, छत्रपती संभाजीनगर तसेच पैठणचा जे काही भाग आहे दक्षिणेकडील भाग तो सोडत आहे, तो उद्यापासून घ्यायला सुरुवात होईल. सुरुवात त्याची रिमझिमपासून तर काही ठिकाणी समाधानकारकपर्यंत एवढी मजल प्रसन्न गोकुळे बावळेसर तुमच्या भागामध्ये राहू शकते. ॲडव्होकेट मनीष जामदार सर आहेत, बहुधा निसर्गाच्या मनातच नाही आहे. थांबा, तुमची पूर्ण पूर्ण वाचू द्या मला. हो, निसर्गाच्या मनात नाही आहे, पाऊस उशीर आहे, पण तुमच्या नेवासातने मला आज बरेच व्हिडिओ आले पाहायला की पाऊस होतोय म्हणून सांगितले त्यांनी. आणि एवढे काही भाग नाही त्यांनी आज घेतले, 10 किंवा 5 ठिकाणी झाला असेल. पण उद्याची व्याप्ती जी आहे सर तुमच्या भागात नगर परिसरामध्ये चांगली आहे. सोलापूर करमाळा तालुका जे आहे एवढाही जास्त नाही आहे, पण थोडाफार बऱ्यापैकी तुमच्या भागामध्ये होऊ शकतो, कारण की तुमचा जो परिसर आहे, अक्कलकोटचा परिसर आहे, हे दरवर्षी उशिराच घेतले जातात आणि ही कंडिशन दरवर्षीची आहे, यंदा काही नवीन नाही.
काही काही वर्षी तर आपल्याला पिकं मोडावी लागतात, करपतात, यांना तरी सुकायला लागली आहेत आणि ऐन वेळेला तो पाऊस येतो आहे. तुपे सर, बीड जिल्ह्यामध्ये उद्यापासून, परळीमध्ये उद्यापासून पाऊस सुरू होतो आहे, म्हणजे 7 जुलैपासून. 3 दिवस असल्यामुळे सगळे भाग कव्हर करायला 3 दिवस लागतील आणि पहिल्याच दिवशी उद्या दमदार हजेरीला सुरुवात होईल. प्रल्हाद गव्हाणे सर, आपल्या माजलगाव पट्ट्यातही उद्यापासून सक्रिय होते. बीड म्हटल्यानंतर माजलगावचा पूर्वेकडील भाग तो सर्वाधिक जास्त घेईल. बीडचा पश्चिमेकडील भाग मात्र थोडा कमी अधिक प्रमाणात घेत राहील. परांडा धाराशिव परिसरामध्ये थोडेफार रिमझिम पावसाचे सटकारे, रिमझिम पावसाचं आगमन होण्याचा अंदाज आहे. सर्वदृश्य व्याप्ती तुमच्या भागामध्ये सांगितली नाही आहे. करमाड जिल्हा छत्रपती संभाजीनगर आज काही भागांनी पेंडुकनी पावसाचं आगमन झालेलं होतं, उद्याही होणार आहे आणि उद्याची जी काही कंडिशन आहे सकाळपासून राहील. आपला डिजिटल बोर्ड जो काही आलेला आहे तो उद्या आपण फिट करणार आहोत. आज रविवार असल्यामुळे फिटर आले नाहीत. जामनेर तालुका मायक्रो भागात पाऊस झाला, धन्यवाद. नक्कीच विठ्ठल मोहिते सर, खूप चांगल्या पद्धतीने पाऊस पडला तुमच्या परिसरामध्ये. वाशिम रिसोड उद्या सकाळपासूनच झडीपासून ते चांगल्या वातावरणाची शक्यता दाट आहे. बीड आष्टी जी काही कडाष्टी असेल तिथे सटकारे बिटकारे होतील, काही ठिकाणी समाधानकारक होईल, काही ठिकाणी 2 दिवस लागतील आपल्या भागामध्ये पाऊस व्हायला. हिंगोलीला 2 दिवस चांगल्या पावसाचे आहेत, म्हणजे 9 तारखेपर्यंत आणखी जोर वाढणार आहे. खुलताबाद आणि वैजापूर जे काही मी सांगतोय तुम्हाला मगापासून हे उद्यापासून सुरू होतील. 7 जुलै तारीख देतो मी तुम्हाला आणि 7, 8, 9 हे 3 दिवस भागव्याप्तीसाठी आहेत. नक्कीच जयसिंग चव्हाण सर, आपल्या बाबाई असेल, बाबुलतारा एरिया असेल, परतूर आज बऱ्यापैकी घेतला आहे. परतूर, घनसावंगी, फक्त कुंभार पिंपळगावची साईड थोडी कमी आहे. कालही त्यांना 5 जुलैला थोडाफार झाला आजूबाजूला. चला अजून काही कमेंट्स असतील. सोनदेव जालना तालुका आज.